MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एक तर लहान आहे तर पुढे राह रे बाबा.
आज प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथील सर्व कर्मचारी RTO motor वाहन संघटनेच्या मार्फत आज पूर्ण राज्यभर संप पुकारलेला आहे, बेमुदत संप. हा संप गेली 2 वर्ष शासनाबरोबर आमच्या आकृतीबंधाच्या मागणीसाठी आणि प्रमोशनच्या मागणीसाठी शासनाबरोबर वारंवार वेळोवेळी चर्चा झालेल्या आहेत, पण त्या चर्चाला काय फलद्रूप झालेलं नसल्यामुळे आणि शासनाने केवळ वेळ मारून नेऊन तोंडी आश्वासनं देऊन आम्हाला आतापर्यंत वेठीस धरलं होतं. तर नाईलाजास्तव महाराष्ट्र मोटार विभाग कर्मचारी संघटनेने संपूर्ण राज्यभर आजपासून, आज दिनांक 24 सप्टेंबर 2024पासून पूर्ण राज्यभर बेमुदत संप पुकारलेला आहे. तो सोलापूर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी 100% यशस्वी केलेला आहे आणि जोपर्यंत वरून आदेश येत नाहीत तोपर्यंत हा संप असाच चालू राहणार आहे. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत हा संप असाच चालू राहणार आहे. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.